हे बघा, हे असं शपथ, बापरे, मला वाटलं पायापाशी काहीतरी बसलं किरकुड. ओ नो. तर पब्लिक, स्वागत आहे तुमचं माझ्या एकदा परत एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर हे बघा काय, तर ती आहे गाई, ती तुम्ही इकडे बघा. तर मित्रांनो, तुमचं परत एकदा माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज मी माझ्या ब्लॉगमधून माझं घर दाखवणार, आतून नाही, फक्त बाहेरून. तर माझं घर बघायचं असेल तर तुम्हाला ब्लॉग कंटिन्यू करावा लागेल. सध्या आपल्याला जायचं आता पांढरी वस्तीवर. पप्पा मस्त बिर्याणी बनवत आहेत, तर आपल्याला जायचं मसाले आणायला. तर चला, कंटिन्यू करत राहा. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे पांढरी वस्तीवर किराणा घ्यायला. बघू शकता, किराणा नव्हता घ्यायचा म्हणजे तर घरी पप्पा आहे ना बिर्याणी बनवते, तर बिर्याणीसाठी मी मसाले घेऊन आलोय. मी तर काही खाणार नाहीये, म्हणजे खात नाही. आणि हे बघा, मसाले वगैरे पॅक केलंय. तर आता आपल्याला अजून कुठं कुठं जायचंय हे तुम्हाला बघायचंय, त्याला कंटिन्यू करत राहा. हे बघा, मसाले, तांदूळ वगैरे, मसाले वगैरे घेतलंय पांढरी वस्तू. हे बघा, असं दुकान आहे. तर चला आता कंटिन्यू करा. आता घरी जाऊ, घरी काय काम आहे बघू, त्यानंतर आपल्या गावात जायचंय. चला. तर मित्रांनो, आलेलो आहे आपण आता मसाले वगैरे घेऊन. आता मस्त आपण होणार आहे फ्रेश. पहिले आपण तोंड धुऊ, आवरू आणि त्यानंतर तुम्हाला घर दाखवतो. आणि आम्ही जे गायांना, हे बघा, जे गायांना घास आणतो ते कुठं लावला हे पण दाखवतो आणि घास केवढा आहे, किती आहे, सगळं दाखवणार आहे. तर चला, कंटिन्यू करत राहा. तर मित्रांनो, आता आपण तोंड धुणार आहे. बघू शकता, आमचा हौद आहे. हौदात पूर्ण गार पाणी असतं. मोरा डॅम विथ बोरचं असतं, म्हणजे दोन्ही मिक्स असतं. तर चला आता आपण तोंड धुऊ, मस्त फ्रेश होऊ आणि त्यानंतर तुम्हाला दाखवतो घर, घास कुठे लावलाय. आणि आज पण आपल्याला मित्रांनो मासे बघायला जायचे नाही का, म्हणजे ते मासे पकडतात ना तिथे बघायला जायचे. आज काही धरायचे नाही, काही नाही. आज जास्त शूट नाही, फक्त एक 2-3 मिनिटच ते शूट घेणार आणि आपला ब्लॉग पण तिथे संपणार आहे. चला, आपण पहिले तोंड धुवून घेऊ. तर तुम्ही म्हणता तू साबण काय लावतो? तर मित्रांनो, मी साबण नाही, मी हा फेस वॉश वापरतो. बघा, हे बघा, हा फेस वॉश, हा फेस वॉश वापरतो. तुम्हाला जर का हा फेस वॉश घ्यायचा असेल तर मी हा फेस वॉश टॅग केलाय. नक्कीच मी टॅग केलेल्या याच्यावरून घ्या. तुम्हाला ना माझ्या याच्यावरून घेतल्यावर 5 ते 10% डिस्काउंट भेटेल. 125 रुपयाला फेस वॉश आहे, फक्त 125 रुपयाला. दोन नाही, दोन मागवले ते 125ला बसतो नाही का. एक नंबर, म्हणजे फेस वॉश असा आहे ना, एक थंड पडतं नाही का चेहरा मित्रांनो. हे बघा, हे बघा फेस वॉश, एक नंबर फेस वॉश आहे. तिकडे बाजू एक नंबर फेस वॉश आहे, तुम्ही घेऊ शकता. आणि डोळ्यात जायच्या आधी धुवून घ्या, नाही तर डोळे पण गोरे होते तुमचे. एक नंबर फेस, तुमचे नाद खुळा. एकदम गार पाणी, एकदम गार. बापरे, एकदम फ्रेश वाटला. फेस वॉश असा आहे मित्रांनो, चेहरा एकदम असा आहे ना थंड पडतो.
ना आता एक नंबर हा. बघा मित्रांनो, कसं वाटतं. आता मस्त गंध बिंध लावतो, तिथून पुढं चालू करू. चला. ए हॅलो गाईज, तर मित्रांनो बघू शकता माझं आवरलेलं आहे. आणि आता तुम्हाला मी, ए ओरडू नको रे तू, शांत बस, मी ब्लॉग काढतोय ना, थोडंसं थांब थांब, तुला फोडतो, नको ओरडू, पाणी सांडलं बघ. तर मित्रांनो आवरलेलं आहे. चला तुम्हाला आज मी घास दाखवतो आणि त्यानंतर माझं घर दाखवतो आणि मग जाऊ आपण गावात. तर हे बघा हे कुत्रं आणि इकडे गायांचा चारा पाणी, इथं चारा पण घास पण संपला, इथं खाती अजून. तर हिला थोडासा आपण घास टाकू आणि त्यानंतर जाऊ आपण घास कुठं लावला हे बघायला. तर चला. तर मित्रांनो ते मागच्या शूटमध्ये काय झालं, मला ते ना कॅमेरा सेटच नाही करता आला. ते आपल्याकडे सध्या स्टिक ती घ्यायची चाललंय आपलं. मामा नेमकं थोडंसं बाहेर गेलेलं आहे नाही का, म्हणजे कुठंतरी देवाला गेलेला आहे 2-3 दिवस फिरायला. तर मामा आल्यानंतर घेणार आहे आपण, तो पण ब्लॉग येणार होता पण नाही येऊ शकला. तर हे बघा माझ्यासोबत दुसरं कुत्रं पण आलेलं आहे. तर आता तुम्हाला काय दाखवायचं, तर तुम्हाला दाखवायचं घास. हे बघा आमचं जेवढं पण गायांचं शेण वगैरे असतं ते इथं टाकतो आम्ही. आणि हा एक घास, घास बघू शकता. इकडं लसूण लावलेला आहे, तुम्हाला लसूण पण दाखवतो. आणि हा एक घास, हा सकाळी आजी कापती, मम्मी पण कापती. हे बघा घास, घासामध्ये एक आंबा पण आलाय. बापरे, मी लय दिवस झाले खाली आलोच नव्हतो वावरात. हे बघा आंबा पण मस्त मस्त आलाय. कडानी पण आंबे लावलेले आहेत बरं का, हे बघा, पण ते काय अजून मोठे झाले नाही. आणि घासाचे टोटल 4 वाफे, त्यातले 4 नाही 6 5, 5 वाफे, त्यातले म्हणजे चांगले 5 म्हणता म्हणता 1 2 3 4 5 6 7 वाफे, 7 मधले 5 वाफे एकदम ओके आलेले आहेत. तर टायगर, अय टायगर नाही सॉरी टॉम्या. तर हा बघू शकता, हा आहे घास आणि हा आहे लसूण. तर बघा लसूण कसा आला, एवढा दाट नाही आला, पातळच आहे थोडा नाही का लसूण. हे बघा, आणि पलीकडे ऊस आहे. हे बघा, हे बघा, हे असं शपथ, बापरे, मला वाटलं पायापाशी काहीतरी बसलं किरकुड. ओ नो, ओ भाई साहब, ओ घाबरलो होतो मी. मला वाटलंय ना ते साप आणि किरकुड म्हणजे नाही का असं. मित्रांनो मला काय झालं माहिती का, इथं पायाला, इथं खाली, इथं पायाला असं वाटलं नाही का असं कोणतं धरलंय, त्याच्यावर मी ओरडलो. बापरे लय घाबरलो होतो मी. ओ भाई साहब, चल टॉमे चल. चला तुम्ही मित्रांनो घास तर बघितलाय, आता तुम्हाला दाखवतो घर आणि त्यानंतर मी दाखवणार तुम्हाला, म्हणजे दाखवणार हे मासे पकडतात ना मुलं, म्हणजे मित्र मित्र ते पकडून राहिलेत. मला फोन आलता ये लवकर. तर काल मी ब्लॉग काढला, त्यांना ब्लॉग आवडलाय. कालच्या ब्लॉगला मित्रांनो 120 येऊ गेला, 120, 120 माशाच्या ब्लॉगला. तुम्ही पाहिलं नसेल तर माझ्या आयडीत जाऊन बघू शकता.
तर चला आता. आणि हा आहे रस्ता वावरात यायला आणि हे आहे कंपाऊंड. हे कंपाऊंड एका माणसाचं, इथं कंपनी उभी राहणार, पण ती कधी राहणार माहीत नाही. वर्ष झाले नुसतं बांधूनच ठेवले, पण अजून काय कंपाऊंड बांधलेलं नाहीये. आणि तुम्ही म्हणत असताना ही इकडची भीत कशाची, तर ती तिकडची भीत आहे. ते तिकडे तुम्हाला हॉस्पिटल आहे, हॉस्पिटलचा एक वेगळा ब्लॉग देईन. हे जे गेट दिसतंय का, हे ते येड्यांचं हॉस्पिटल नाही का तिकडं, तर त्यांनी कंपाऊंड बांधलं. इथं कॉलेज होऊ राहिले आतमध्ये. तुम्हाला बघायचं का कॉलेज? थांबा 2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा. तर हे बघा, हे बघा आतमध्ये ना हे लावलेलं आहे नाही का, म्हणजे मका वगैरे गायांसाठी, त्यांच्या गाया वगैरे नाही का. हे बघा तुम्हाला हे घर दिसतंय का, याच्यात गाया वगैरे नाही का. हे पूर्ण कंपाऊंड येड्यांचं हॉस्पिटल म्हणजे नाही का त्यांचं आहे. आणि हे समोर दिसतंय का तुम्हाला, हे हॉस्पिटल येड्यांचं, म्हणजे येडे म्हणजे ते जे येडे माणसं हे फिरतात इकडे तिकडे, त्यांना धरून आणतात, खाणं पिणं शिक्षण सगळं काही जी आपल्याला सुविधा भेटत नाही तिथे भेटते. तिथं त्यांची स्वतःची बेकरी आहे, त्यांचं स्वतःचं म्हणजे त्यांचे स्वतःचे कोंबडे आहे, त्यांचे स्वतःचे गाय आहे, त्यांचं समोर म्हणजे त्यांचं सर्व काही तिथं. मी गेलो होतो ना मित्रांनो, तर तिथं मला ब्लॉग नाही काढता आला, तेव्हा मी ब्लॉगिंग करत नव्हतो. तिथं बेकरी त्यांची स्वतःचे केक बनवतात, त्यांचे बाहेर केक जातात. हे बघा तुम्हाला हॉस्पिटल बोललो होतो ना, हे ते हॉस्पिटल आहे, ते बनवून राहिले, पण ते तिकडच्या वावरात बनतंय, इकडं काय बनणार हे माहीत नाही. ते बोललेत का नाही हॉस्पिटलच आहे, म्हणजे सॉरी कॉलेजच होणार आहे, पण ते कॉलेज कधी होणार हे माहीत नाही. आता याला या वावराला त्यांना घेऊन झाले 3 ते 4 वर्ष. मी एवढा लहान होतो तेव्हापासून फक्त हे बांधून ठेवले आणि तार वगैरे लावलेली आणि ते काम चालू आहे बघा तिकडं. म्हणजे इथलच्या माणसांना एंट्री आहे, पण कधी गेलो नाही. असं मी ना ते कॅम्पमध्ये गेलो होतो नाही का, नगरहून कॉलेजचा कॅम्प आला होता ना तेव्हा गेलो होतो. तर ठीक आहे. आणि हे बघा हे असं वावर, हे इथं गवत गवत. आणि मी बघा कुठं थांबलो, इथं पूर्ण गज आहे. जर का चुकून हुकून पडलो तर बघा, हे बघा गज, पूर्ण गज गज आहे. तर चला आता तुम्हाला दाखवतो घर. आणि हे बघा किती मस्त वातावरण आहे, बापरे किती मस्त. आता वाजलेत 5. आणि मित्रांनो एक राहिलं, मला कॉमेडी व्हिडिओ एडिट करून सोडायचे 6 वाजता, उरलेत फक्त 20 मिनिटं. चला पहिले मी कॉमेडी व्हिडिओ एडिट करतो आणि तुम्हाला दाखवतो घर. ते हे बघा घर. तर मित्रांनो मी आलो आहे आता खालून चलत चलत चलत. माझ्यासोबत कधी पण एक कुत्रं सोबतच असतं. हाय बघा इथं कुत्रं. तर तुम्हाला बघायचंय घर, घर बघायचंय ना तर चला. ते बघा टायगर, ए टायगर थांब, 6 नाही वाजले तू सोडायला. तर हे आहे माझं घर. ओके, बघितलं तुम्ही घर? तुम्ही घर बघितलं माझं? आतून बघायचंय नक्कीच एक ब्लॉग माझ्या घरातून येईन. म्हणजे नाही का घरात घर कसं आहे, कसं काय, मम्मी वगैरे, पप्पा, भाऊ, आजी, XYZ, कुत्रे, मांजर, गाया, सगळं काही. तर हे बघा हे आहे घर. घर कसं वाटलं कमेंट करून सांगा. आवडलं असेल तर कमेंट करा, नसेल आवडलं तर पैसे टाका, दुसरं घर बांधू. <laughs> मजा केली मित्रांनो. तर हेच आपलं घर. आणि मी राहतो कुठे, देहरे गावामध्ये. जे ओव्हरब्रिज उतरला का तिथूनच पलीकडं माझं घर आहे. पलीकडे जेवढे पण नाही का घर दिसते ना ते समजा आपलेच समजून चाला. तर ओव्हरब्रिज उतरला का हे अंजली म्हणून हॉटेल आहे इथं शेजारी, त्याच्या मागेच आमचं घर आहे. तर चला आता आपण जाऊ कुठे, जिकडं मुलं मासे पकडतायत तिकडं. चलो ओके.
तर पब्लिक, आलेलो आहे आपण कालच्या स्पॉटवर. तर कुठं आलोय कालच्या स्पॉटवर? हे बघा, मासे बघा कसे पकडून राहिले बरं का. हे बघा, हे बघा, हे बघा. मित्रांनो, दोन येरुळे दिसलेले आज आपल्याला, हे बघू शकता. हे बघा, गेला. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. झूम करून दाखवतो. हे बघा.
हॅलो.
हे बघा, हे बघा. हे घेर पण ठेवायचे त्याच्यापाशी, सापापाशी घे बरं. घे ना थोडं वरती.
तो गळ कुठे ठेवला कालचा? काय झाला? जरी बोता भरायचा होता का तुम्ही? हा, इथं पोरांना गळ नाही, काही नाही.
हे नाही राहते साप, विचार आहे साप थोडं. तर मित्रांनो, ब्लॉग मी तिकडेच एंड करणार होतो, पण आपल्याकडं म्हणजे आपल्याला यश भाऊकडं रील काढायला यायचं होतं. तर यश भाऊच्या घरापाशी बसलोय. बघू शकता, यश भाऊच्या इकडं घर आहे आणि आम्हाला अजून कॉमेडी व्हिडिओ शूट करायचे. एक तास झालो आम्ही बसलोय, म्हणजे नाही का थोडी स्क्रिप्ट वगैरे होत, त्यात काहीतरी चेंजेस केले आम्ही, म्हणजे यश भाऊनी. तर आता कॉमेडी व्हिडिओ शूट करणार आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, जे करता येईल ते करा आणि काहीतरी तर करत राहा. तर ब्लॉग संपला आपला. धन्यवाद.